सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आजचा आपला ब्लॉग आहे, आपण आज चाललो आहे कोकणला, म्हणजे कोकण ट्रिपला, जी काय होणार आहे वाशीपासून ते तारकर्लीपर्यंत. आणि आजचा दिवस आहे पहिला आणि आता जस्ट वाजल्यान 5:30 वाजलेत आणि आपण निघतोय वाशीवरून रायगड किल्ला, म्हणजे रायगड किल्ला फर्स्ट स्टॉप आपला असेल रायगड किल्ल्यावर. रायगड किल्ला वगैरे सर्व काही आपण एक्सप्लोअर करूया, महाराजांचं दर्शन घेऊया आणि तिकडून आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया, जो काही होणार आहे हरिहरेश्वर. भरपूर अशी मजा येणार आहे या ट्रिपला गाईस. म्हणजे पहिल्यांदा चाललो आहे कोकण ट्रिप, पहिल्यांदा मी म्हणजे कोकण ट्रिप करतो आहे, तर भरपूर असा एक्सपिरियन्स भेटेल की कसे असते कोकण ट्रिप. भरपूर सर्वजणांकडून ऐकलेलं की कोकण खूप छान असं स्थळ आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे. तर तोच तो एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही निघतोय. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ थोडी पण स्किप ना करू. तर चला आता आपण आपल्या प्रवासाला इकडून म्हणजे वाशीवरून सुरुवात करूया. तर गाईज, हे बघा, हे दोन रायडर आहेत जे कोकणात गाड्यांवर येणार आहेत. हे बघा, ह्यो एक बुलेटो आहे आणि ह्यो एक आहे बघा. तर गाईज चला श्रीफल फोडून आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
सो गाईज, 6 वाजून 20 मिनिटांनी आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली होती आणि आता वाजल्यात 9 वाजलेत आणि आपण फर्स्ट स्टॉप घेतला आहे माणगावला. माझ्या मागे तुम्ही बघू शकता रायगड किल्ल्याची कमानी आहे आणि आपण फर्स्ट स्टॉप इकडे घेतला आहे आणि इथं आपण थोडाफार नाश्ता करून घेऊ आणि पुन्हा आपण जर्नीला सुरुवात करू. आणि गाईज, इकडून रायगड किल्ला जो आहे ना तर मॅपवर 26 किलोमीटर दाखवतो आहे. तर आपले दोन बायकर्स पण मागे आहेत, ते अजून आले नाही, ते इकडेच कुठेतरी आहेत इंदापूरला. तर ते आले की आपण नाश्ता करू आणि नाश्ता करून झाल्यावर पुन्हा आपण आपल्या जर्नीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण महाराष्ट्रांचं दर्शन करू रायगडावर आणि पुन्हा पुढं आपण कोकण यात्रेला सुरुवात करू. चला या नाश्ता करायला वडापाव. बघा वडापाव कसं खातात. बघा मिरची पाव. सो गाईज, आपला रायडर राहिल्यान बघा. भाई कैसा वाटला?
मस्त एकदम मस्त.
हा मजा आली.
मजा आली.
ए भाई, ओ भाई कैसा वाटला?
मस्त एकदम, एकदम मस्त.
हा
हे का हे काय करतो भेटला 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 गाडी गवला मला.
एकदम. तर गाईज, फायनली आपण आता रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो आहे आणि 11 वाजलेत आणि रस्त्यामध्ये आम्हाला भरपूर जागेवर थांबवलं. होलीची इकडे अजून संपलेली नाही आहे होली, पैसे मागतायत. आणि आता आपण जस्ट रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत आणि इथून आपण आता रोपवेनी जाऊया, कारण की आपल्याकडे वेळ नाही आहे, म्हणून आपण रोपवेनी लवकरात लवकर वर जाऊ, महाराजांचं दर्शन घेऊ, आजूबाजूचं परिसर बघूया कसा काय कसा होता रायगड, कसा आहे रायगड, आणि लगेच आपण खाली उतरून हरिहरेश्वरसाठी निघूया. तर माझ्या मागे बघा तुम्ही रायगड किल्ल्याचं बघा, खूप छान छान आणि सुंदर असा हा व्ह्यू आहे. आणि रोपवेनी जाताना पण सुद्धा तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो, त्याचा पण आनंद घ्या आणि व्हिडिओ बघत राहा. चला निघूया आता आपण रोपवेमध्ये. सो गाईज, इकडे बघा वन वेचं तिकीट आहे 215 आणि सिनियर सिटीजनसाठी 210 आणि जर तुम्ही रिटर्न यायचं असेल तर 315 असे तिकीट आहेत. तर गाईज, हा बघा रायगड किल्ल्याचा नकाशा आहे. भवानी कडा, दारू कोठार, वाघ दरवाजा, अष्टप्रधानवाडे, महादेव मंदिर, शिवसमाधी, जगदीश्वर मंदिर, नगारखाना, राज दरबार, बाजारपेठ, शिवकाई मंदिर, सर्व काही आहे बघा. आता आम्ही इकडेच जातोय बघायला महाराजांचं.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
तर कृष्णा, कसं वाटतं तुला एक्सपिरियन्स?
खाली बघ तेजा. मग एकदम मजा येते मला इथं. सगळ्यांची हवा टाईट झाले.
सगळ्यात जास्ती निवेची हवा टाईट झाले.
आणि तेजाची पण.
हा.
तेजा खाली बघ ना.
तेजसला उंचीची भीती वाटते, हाईटची भीती वाटते.
आणि
आणि मला तर भरपूर छान वाटतंय. थांब, थांब. हे बघा, आम्ही भरपूर वर आलोय.
सणाच्या भरोश्यावर चालू.
हे बघा.
तेजा तूच वाजव.
व्हिडिओ कॉल करू? थांब, व्हिडिओ कॉल करता.
रेकॉर्ड केलाय सगळा. आणखी कर ना, रेकॉर्ड कर ना लवकर. रेकॉर्ड केले,
पॉज होता ना.
रेकॉर्ड करू. माझा यो फुल होईल ना माझा, पण अजून व्हिडिओ काढायचा होता.
तर गाईज, फायनली आपण जास्तीत जास्त रोपवेमध्ये आम्हाला 2 ते 3 मिनटं लागले. हे बघा, आम्ही पोचलो. हे बघा, सगळे कसे येतात. तर गाईज, जास्तीत जास्त आपल्याला 2 ते 3 मिनटं लागले रोपवेमध्ये वर यायला. पण एवढा छान एक्सपिरियन्स होता, म्हणजे भरपूर अशी भीती वाटत होती. तर चला, आता आपण रायगडावर महाराजांचं दर्शन करून घेऊया. हे बघा, खालचा व्ह्यू बघा. पहिल्यांदा येतोय रायगडावर, तर सर्व काही बघून घेतो. भरपूर अशी माहिती महाराजांबद्दल ऐकली होती, पुस्तकात शिकली होती. आज ते माहिती सर्व काही डोळ्याने बघायला भेटेल की महाराजांनी कसं काही रायगड किल्ला बनवला आहे, कसं काही महाराजांचं रायगड किल्ल्यावर जगदीश्वराचं वगैरे मंदिर आहे, ते सर्व काही बघायला भेटेल. तुम्हाला सर्व काही माहिती देतो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
तर गाईज हा बघा, हे बाजारपेठ आहेत बघा.
मला वाटलं काही सेपरेट नाही.
हा जो स्पॉट आहे तो बाजारपेठ आहे, म्हणजे इकडेच महाराजांच्या काळात बाजार भरायचा. आपल्यात आता बाजार नाही बोलत, आपल्या इकडे मार्केट असं बोलतात. तोच हा बाजार इकडे भरायचा. बघा किती सारी दुकानं आहेत, भरपूर अशी दुकानं आहेत. तर मी तुम्हाला पूर्ण अशी काउंट करतो आणि तुम्हाला सांगतो किती आहेत. तर गाईज सर्व दुकानांमध्ये एक दुकान असं अलग आहे, म्हणजे त्याच्यावर आहे ना ते सिम्बॉल आहे. तुम्हाला दाखवतो बघा की त्यांनी महाराजांना रिक्वेस्ट केलेली होती की महाराज माझ्या दुकानावर माझा असा काही सिम्बॉल द्या, जेणेकरून लोकांना, येणाऱ्या पर्यटकांना समजेल की हा दुकान माझा आहे करून. तर मला त्यांचं नाव नाही माहिती, मी तुम्हाला दाखवतो बघा. तर गाईज हाच आहे तो सिम्बॉल. हा बघा, सापाचा सिम्बॉल आहे, नागाचा सिम्बॉल आहे. दुसऱ्या कोणत्याच दुकानावर सिम्बॉल नाही आहे, फक्त याच बाजारपेठावर म्हणजे दुकानावर सिम्बॉल आहे. हा बघा. तर गाईज या बाजारपेठामध्ये आहेत ना, एक साईडला 22 दुकानं आहेत आणि एक साईडला 21 दुकानं आहेत. अशी टोटल 43 म्हणजे 43 दुकानं आहेत या बाजारपेठेमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, हळूहळू सर्व काही तुम्हाला माहिती देतो. जसे जसे समजते मला तसं तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर गाईज हा बघा टकमक टोक, तुम्हाला दिसतोय की नाही मला माहिती नाही. भरपूर असा लांब आहे, जवळजवळ भरपूर असा झूम करून तुम्हाला दाखवतोय. हा बघा इथून रस्ता आहे, तो बघा किती लांब आहे. हे बघा गाईज नंदी आहे बाहेर. आणि हा आहे जगदीश्वराचा टेम्पल म्हणजे मंदिर.
तर गाईज, महाराजांनी बघा कसा मंदिर बांधलाय जगदीश्वराचा. लांबून असा वाटतोय की हा जणू काय मस्जिदच आहे. सेम मस्जिदचा आकार दिला, जेणेकरून शत्रूंनी सुद्धा लांबून पाहिलं तर मस्जिद दिसली पाहिजे असा हा त्याचा आकार दिलाय. गाईज, हे बघा, उन्हापासून सावध राहण्यासाठी एनर्जी ड्रिंक टिकते. गाईज, भरपूर सुंदर असं दर्शन झालं जगदीश्वराचं सुद्धा आणि महाराजांचं सुद्धा. आणि आता आपण आपल्या कोकण ट्रिपला सुरुवात करू. आता आपण गड उतरायला सुरुवात करूया आणि गड उतरल्यानंतर हरिहरेश्वर आपला आजचा स्टे आहे, त्याच्यामध्येच आपण स्टे थांबून थोडंफार जेवण करू हलका हलका आणि आपण हरिहरेश्वरला जायला निघूया. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू. तर गाईज, हा बघा महाराजांनी बनवलेला गुफा. वाव, भरपूर सुंदर असं आहे. बघा तलाव.
अरे केसरी तया बघ पाटी.
गाईज, आम्ही आहे ना श्रीवर्धनच्या इकडेच छोटासा कोणतरी गाव आहे, तिकडे आम्ही जेवण करायला थांबलो आहे. आणि बघूया आता आपण आज थोडाफार जेवण करून घेऊया जास्त, कारण प्रवासात थोडाफार जेवण केलं बस झालं. जास्ती हेवी जेवण करून जमत नाही, पोटात गडबड होते. आणि आता वाजलेत 4 वाजलेत. आपण थोडाफार जेवण करून पुन्हा आपल्या हरिहरेश्वर स्टेशनला स्टे करायचं आपल्याला आणि तिकडे आपल्याला सनसेट आणि हरिहरेश्वर टेम्पलसुद्धा बघायचं आहे आपल्याला. चला आता आपण जेवण करून घेऊ आणि निघू हरिहरेश्वर. या जेवायला आहे बघा, चिकन अंडी आणि नान.
एक काम करा, हे तिकडे द्या तुम्ही.
पैलवान कांद्याशिवाय ना लिंबूशिवाय जेवण जाईन याला.
भाई, तुला तू वाचवलं, तुझा धर्म भ्रष्ट व्हायला होता.
बाई, हंडी इथं याच्यात टाकून घे, याच्यात आणि त्याच्यात पण.
त्याच्या? अंडा आहे का? सो गाईज, 6 वाजून 15 मिनटं झालेत आणि आपण पोचलोय हरिहरेश्वरमध्ये. तर बघा, माझ्या मागे जो आहे ना तो आहे हरिहरेश्वरचा बीच आणि आता सनसेटचा वेळ झाले, तर सनसेट पण आपण बघूया कसं वाटतंय. व्ह्यू भरपूर छान आहे, तुम्हाला दाखवतोय बघा, व्ह्यू एन्जॉय करा. तर गाईज, बीच आहे ना भरपूर असं क्लीन आहे, थोडीशी पण अशी घाण वगैरे काही दिसत नाही आहे, पूर्ण स्वच्छ असं बीच आहे. बघा माझ्या मागे पूर्ण असा क्लीन आहे बीच, असं बघूनच खूप छान वाटतंय. आणि सनसेटचे वेळ झाले तर हवा सुद्धा मस्त छान सुटले, थंड अशी. इकडे येणं म्हणजे पैसा वसूल काम आहे. जर तुम्ही येत असाल तर नक्की विजिट द्या हरिहरेश्वरला, भरपूर सुंदर असा बीच आहे. ही तर सुरुवात आहे गाईस, पुढे पुढे जाऊन बघूया आपण आता कसं आहे. इकडूनच छान वाटतं, इकडूनच कोकणला सुरुवात झाली कोकण ट्रिपला. बघा माझ्या मागे पाणी कसं वाहतंय.